एकदम कमी साहित्यात मस्त झणझणीत दोडक्याची रस्सा भाजी कशी करायची ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल हा ऑप्शन सिलेक्ट करा. यामुळे मी ज्या ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्या त्यावेळी तुम्हाला पहिले नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळे चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही दोडके घेतलेले आहेत. आता या दोडक्याच्या दोन्ही कडा अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आणि या दोडक्याच्या सगळ्या शिरा आपण काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने दोडक्याच्या सगळ्या शिरा काढून घ्यायच्या. जर दोडक्याच्या शिरासहित जर दोडका चिरला तर तो दोडका खाताना थोडा करकरीत लागतो. त्यामुळे दोडक्याच्या सगळ्या शिरा अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आणि या दोडक्याचे छोटे छोटे तुकडे तुम्हाला जशा साईजचे हवे त्या पद्धतीने कट करून घ्यायचे आणि दोन ते तीन वेळा दोडका स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. आता त्यानंतर फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये जिरे, मोहरी, कांदा आणि मीठ घालून घ्यायचं आणि कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. सुरुवातीलाच जर थोडंसं मीठ घातलं तर कांदा पटकन ब्राऊन होतो, त्यामुळे सुरुवातीलाच मीठ घालायचं आणि कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजत आला की यामध्ये एक टोमॅटो घालून तो देखील एक मिनिटभर याला परतून घ्यायचं. इथं मी मीडियम साईजचा एक टोमॅटो वापरलेला आहे. आता टोमॅटो देखील शिजत आला की यामध्ये बारीक चिरलेला आपण जो दोडका आहे तो दोडका घालून घ्यायचा आणि दोडका तेलामध्ये एक 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवर याला तेलामध्येच अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. यामुळे दोडका शिजतो पण पटकन आणि खाताना तो करकरीत पण लागत नाही. त्यामुळे दोडका 2 ते 3 मिनिट तेलामध्ये याला भाजून घ्यायचं. गॅस पूर्णपणे मीडियम ठेवायचा. आता दोडका भाजत आला म्हणजे 2 ते 3 मिनिट जवळजवळ झालेले आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार तिखट, साधारण एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे सगळं पुन्हा तेलामध्ये एक मिनिटभर पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये असंच मिक्स केलं की याला कट देखील थोडासा कलरला देखील हा चांगला होतो. त्यामुळे तो तेलामध्ये एक मिनिटभर याला पुन्हा अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये साधारण एक ग्लासभर दोडका शिजण्यासाठी पाणी घालून घ्यायचं. आता एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याला उकळी यायला लागली की याला झाकण ठेवून बरोबर आपण 20 मिनिट दोडका शिजवून घ्यायचा आहे. सुरुवातीचे 10 मिनिट गॅस मीडियम करायचा आणि त्यानंतरचे 10 मिनिट गॅस पूर्णपणे लो करायचा. एक जवळजवळ 10 मिनिट झालेले आहेत आणि आता एकदा याला फक्त हलवून घ्यायचं आणि हलवल्यानंतर पुन्हा याला झाकण लावून पुन्हा लो गॅसवर एक बरोबर एक 10 मिनिट याला फक्त असंच ठेवून द्यायचं. जवळजवळ आता एक 10 मिनिट पुन्हा झालेले आहेत, म्हणजे जवळजवळ 15 ते 20 मिनिट झालेले आहेत आणि आता इथं आपला दोडका तयार झालेला आहे. आता हा थोडासा पातळ दिसत असेल पण थंड झाल्यानंतर हा अजून थोडासा घट्ट होतो, त्यामुळे आता मी गॅस बंद करणार आहे आणि इथं आपला मस्त झणझणीत दोडक्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.